आळंदी विधानसभा मतदारसंघातील एकूण तीनशे एकोणनव्वद मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पार पाडली जाणार आहे. त्यासाठी उद्या दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी सर्व मतदान पथ पथके राजगुरुनगर येथून सकाळी दहा वाजेपर्यंत या ठिकाणाहून साहित्य घेऊन शासकीय वाहनातून रवाना होणार आहेत. पूर्ण मतदान केंद्रावर अठराशे पन्नास वेगवेगळ्या प मतदान अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. या सर्व मतदान अधिकाऱ्यांना आणि सेक्टर ऑफिसर आपले छत्तीस आहेत, यांना चक्रिका ॲप हे जे भारत निवडणूक आयोगाने दिलेलं आहे त्याच्यामुळे ई व्ही एम ट्रॅक केल्या जाते. अशा पद्धतीने ते सर्व साहित्य घेऊन राजगुरुनगर येथील क्रीडा संकुलमधून सकाळी अकरा वाजेपर्यंत इथून रवाना होतील. एस टी बसेस आणि सात जीप याच्या माध्यमातून आपण सर्व मतदान केंद्रे पोलीस बंदोबस्तामध्ये मतदान केंद्रावर रवाना करणार आहोत. आयोगाने मतदान करताना मतदार यांनी स्वतःसोबत जे वेगवेगळ्या प्रकारचे बारा प्रिस्क्राईब्ड पुरावे दिलेले आहेत, त्याच्यामध्ये वोटिंग कार्ड तर आहेच, परंतु त्याच्यासोबत पासपोर्ट असेल किंवा फोटो I D असलेले वेगवेगळ्या दिलेले आपण जाहीर केलेले आहेत ते सोबत आणावेत आणि त्याच्या सहाय्याने आपलं मतदान. अंतिमरित्या प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीमध्ये जर कोणा नागरिकाचं नाव मतदार म्हणून नोंदवलेलं नसेल तर संबंधितांना या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेता येणार नाही. कोणत्याही प्रकारचा नवीन फॉर्म भरून घेऊन त्या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान करू दिलं जाते अशा पद्धतीची अफवा जर कोणी पसरवलेली असेल तर ते चुकीचे आहे, त्याच्यावर कुणीही मतदारांनी विश्वास ठेवू नये अशी माझी विनंती आहे. Booth level officer B L O यांच्यामार्फत सर्व मतदान केंद्रांवर वोटर स्लिपचं वाटप आपलं झालेलं आहे. वोटर स्लिपच्या माध्यमातून मतदारांना अगोदरच आपलं कोणत्या मतदान केंद्रामध्ये किती अनुक्रमांकाला आपलं नाव आहे याबाबत सूचित केलेलं आहे. जवळजवळ आपण नव्वद टक्के वोटर स्लिप या ठिकाणी वाटप झालेले आहेत आणि जरी कुणाची वोटर स्लिप घरी राहिली किंवा सोबत आणता आली नाही, आपला अनुक्रमांक कळवलं नाही, बाहेर बी एल ओ यांचा एक बूथ शंभर मीटर परिसरामध्ये लागणार आहे, ते मदत कक्ष असेल, त्या ठिकाणी आपल्याला अल्फाबेटिकली मतदार यादी दिलेली असेल, आपलं नाव किती अनुक्रमांकावर आहे, कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे, बी एल ओ आपल्याला त्या ठिकाणी मदत करण्यासाठी पूर्ण वेळ उपस्थित असते. ज्या पायाभूत सुविधा आहेत, रॅम्प असेल, पाणी असेल, त्या ठिकाणी लाईट, फॅन, याच्यासोबतच भारत निवडणूक आयोगाने सोबत पाळणाघर, हिरकणी कक्ष आणि वेटिंग रूम आणि रांगांमध्ये वेगवेगळे बेंचेस आपण ठेवलेले आहेत. आलेल्या मतदाराला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता सहजासहजी मतदान करता आलं पाहिजे. जर रांगा जास्त प्रमाणात लागल्या तर त्यांना वेटिंग रूममध्ये थांबून त्या ठिकाणी टोकन सिस्टीम केली जाईल आणि त्यांना पाच पाच दहा दहाच्या अशा ग्रुपने पाठवून मतदान करून घेतलं जाईल, जेणेकरून आलेला मतदार त्यांना मतदान करताना ही प्रक्रिया सुलभ सोपी अशी वाटली पाहिजे. ज्या ठिकाणी चार आणि चारपेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात होऊ शकते. त्यामुळं आपण एकूण तीनशे एकोणनव्वदपैकी एकशे पंच्याण्णव म्हणजे पंच पन्नास टक्के मतदान केंद्रावर वेबकास्टिंग केलेलं आहे. त्यानंतर चारपेक्षा जास्त ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहेत अशा एकोणतीस ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वर यांची नियुक्ती असेल, त्यांचं पूर्ण प्रक्रियेवर लक्ष असेल. वेबकास्टिंगच्याद्वारे निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, भारत निवडणूक आयोग या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून आहे. त्या ठिकाणी जर काही अडचण किंवा अडथळा निर्माण झाला तर तात्काळ त्यावर उपाययोजना करून मतदान प्रक्रिया सुलभ करण्यासाठी त्याचा वापर करून घेतला. आता मतदान सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर दीड तास सर्व मतदान प्रक्रिया सुरू हो केली जाईल. त्या ठिकाणी उमेदवारांचे मतदान प्रतिनिधी जे आहेत त्यांनी उपस्थित राहावं. त्यांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण मॉकपोल केला जाईल. प्रत्येक उमेदवाराला एक एक मत टाकून नोटासहित त्या ठिकाणी त्यानंतर क्लोज सी आर सी आपण म्हणतो, क्लोज रिझल्ट आणि क्लिअर करून सात वाजता बरोबर आपलं मतदान यंत्र मतदानासाठी सुरू होईल. सर्व उमेदवारांचे जे काही मतदान प्रतिनिधी असतील त्यांनी वेळेमध्ये उपस्थित राहावं. पूर्ण प्रक्रिया मॉकपोल झाल्यानंतरच सात वाजता सुरू होईल. मतदान संपण्याच्या वेळेस सहा वाजता जेवढे काही मतदार आपल्या त्या मतदान केंद्राच्या बाहेर उपस्थित असेल त्या सर्वांचं मतदान होईपर्यंत मतदान आपलं चालू राहील. सहा नंतर कुठल्याही मतदारांना मतदान केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, याची सर्व मतदारांनी नोंद घ्यावी. मतदान दिवसाच्या अगोदरचे बहात्तर तास आणि अठ्ठेचाळीस तास यानुसार कायदा व सुव्यवस्था राखली जाते. सेंट्रल पोलीस फोर्स आपल्या तालुक्यामध्ये डिप्लॉईड झालेले आहेत. सर्व पोलिसांच्या मार्फत वेगवेगळे रूट मार्च असतील किंवा जे तपासणी नाके आहेत सर्व इन्चार्ज पोलीस इन्स्पेक्टर यांना सूचित केलेलं आहे. सर्व पोलीस अधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये सर्व तपासण्या वेगवेगळ्या मोठ्या लॉरीज असतील, ट्रक असतील, मोठी वाहनं असतील, बंदिस्त वाहनं, त्यानंतर छोटी वाहनं असतील, हलकी वाहनं यांच्या तपासण्या कसून केल्या जातील. कोणत्याही प्रकारच्या अवैध मार्गाने कुठलाही पैसा असेल, मद्य असेल किंवा कुठले शस्त्र असतील त्याची वाहतूक होणार नाही याबाबत पोलीस प्रशासन दक्ष झालेलं आहे. वेगवेगळ्या पोलिसांचे चेकनाके यांच्यामार्फत टोटल कॅश जी आपली मतदारसंघात सीज झालेली आहे ती अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार आहे. आणि मद्याच्या बाबतीत जे काही एक्साईज विभागाने केलेलं आहे सहा हजार एकशे अकरा लिटर मद्य सीज केलेलं आहे आणि त्याच्याबाबत चौकशी करून पुढील कारवाई केली जात आहे. मतदान यंत्राची पूजा करणे किंवा त्याला ओवाळणे याबाबत भारत निवडणूक आयोगाच्या स्ट्रिक्ट सूचना आहेत. कोणतंही मतदान यंत्र कोणामार्फतही त्याची पूजा केली केली जाणार नाही याची दक्षता सर्व मतदान केंद्राध्यक्ष यांना केलेली आहे. अशा प्रकारे जर चुकून कुठला गैरप्रकार झाला तर त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल. त्यामुळे कोणीही मतदान यंत्राची पूजा करण्याबाबत किंवा त्याला ओवाळण्याबाबत कुणीही तिथं आग्रह धरू नये आणि अशी चुकीच्या पद्धतीने काही घटना घडू नये याबाबत सर्वांना सूचित करा. संघामध्ये विविध मतदान अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि ते सरमिसळ पद्धतीने वेगवेगळ्या मतदारसंघात विखुरलेले आहेत. त्यांच्या बाबतीत आपण टपाली मतदानाची सोय केलेली आहे. यामध्ये जवळजवळ चौदाशे पंच्याहत्तर मतदारांना आपण टपाली मतदान दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये होम वोटिंगचे आपले एकशे वीस मतदार होते जे की पंच्याऐंशी प्लस वयाने आहेत आणि पी डब्ल्यू डी म्हणजे दिव्यांग आहेत. यांच्या एकशे वीसपैकी एकशे पंधरा लोकांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पाच लोकांना दुसऱ्या वेळेस संधी देऊनही ते मतदान करू शकलेले नाहीत, ते घरी किंवा जागेवर नसल्यामुळे. बाकीचे जे काही इसेन्शियल सर्व्हिसमध्ये आहेत, होमगार्ड आहेत, पोलीस प्रशासनातले पोलीस अधिकारी कर्मचारी असतील आणि मतदान केंद्रावरील नियुक्त अधिकारी आहेत, या सर्वांना मागणीनुसार आपण पोस्टल बॅलेट दिलेले आहेत. मतदान करण्यासाठी त्यांना फॅसिलेशन सेंटर या ठिकाणी आर ओ लेवलला आहे. उद्या ज्या ठिकाणून साहित्य डिस्पॅच होणार आहे त्या ठिकाणी दोन फॅसिलेशन सेंटर आपण ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी संबंधितांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. खेड तालुक्यातील तीनशे सहा सैनिकी मतदारांना आपण इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट पाठवलेले आहेत. त्यांचे आपल्याला रोज दैनंदिन स्वरूपामध्ये पोस्टाने मतदान झालेल्या मतपत्रिका प्राप्त होत आहेत. त्या दररोजच्या दररोज आपण स्ट्रॉंग रूममध्ये ठेवत आहोत. दिनांक तेवीस नोव्हेंबर काउंटिंगच्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत प्राप्त होणाऱ्या सर्व E T P B S आपण स्वीकारून त्यांचा टपाली मतपत्रिकेमध्ये मतमोजणीमध्ये समाविष्ट केला जाईल.
मतदान अधिकाऱ्यांचा आपल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्येच मतदार यादीमध्ये नाव आहे आणि त्यांनी इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटची मागणी केलेली आहे. संबंधितांना आपण ई डी सी प्रमाणपत्र या ठिकाणाहून दिलेलं आहे. त्या ज्या मतदान केंद्रावर मतदानासाठी कार्यरत असतील त्याच ठिकाणी ते त्यांचं ई डी सी प्रमाणपत्राचा वापर करून मतदान करू शकतील.